माढ्याला ठोकशाही आणि दहशतीतून मुक्त करणार देवेंद्र फडणवीस मोहिते पाटलांवर कडाडले मोहिते पाटील घराण्याने आजवर अनेक लोकांच्या जमिनी बळकावल्या काही लोकांवर हल्ल्या आणि काहींची हत्या देखील केली आहे मात्र यापुढे सहन केलं जाणार नाही माढ्याला ठोकशाही आणि दहशतीतून मुक्त करणार असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले ते माळशिरस येथील जाहीर सभेत बोलत होते माढा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ नरेंद्र मोदी यांनी आज माळशिरस येथे जाहीर सभा घेतली या सभेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपच्या दिग्गज नेत्यांची उपस्थिती होती देवेंद्र फडणवीस यांनी जोरदार भाषण करत सभेची सुरुवात केली यावी त्यांनी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या कामाची तोंड भरून कौतुक केलं तसेच भाजपची साथ सोडून शरद पवार गटात दाखल झालेल्या मोहिते पाटील घराण्यावर जोरदार निशाणा साधला पुन्हा एकदा म्हाडा मतदारसंघात रणजित सिंग नाईक निंबाळकरच निवडून येणार रणजित सिंग नाईक निंबाळकरांनी माननीय मोदी साहेबांच्या आशीर्वादाने जे जे शब्द दिले होते ते ते शब्द या ठिकाणी पूर्ण केले पन्नास साठ वर्ष जन्ना आपण नेतृत्व दिलं ते प्रत्येक निवडणुकीमध्ये तीच ती भाषण करायचे तेच ते वादे करायचे त्याच त्या घोषणा करायचे पण ते कधी पूर्ण झालं नाही पण तुम्ही पहिल्यांदा मोदीजींच्या सोबत रणजित दादाला पाठवलं या ठिकाणी पाणी देखील आलं या ठिकाणी रेल्वे देखील आली आणि चिंता करू नका आता छत्तीस गावाच्या पाण्याचा प्रश्न बाकी आहे हा माझा तुम्हाला शब्द आहे रणजित दादाच्या वतीनं हे पाणी मोदी साहेबांच्या माध्यमातनं त्या ठिकाणी पोहोचवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आज तुम्ही बघा वर्षानुवर्ष आपल्याला सांगितलं जायचं कृष्णा भीमा कृष्णा भीमा मलाही वाटलं मोठी योजना आहे मुख्यमंत्री झालो फाईल उघडली तर लक्षात आलं त्याच्यावर लिहिलं होतं पाणी उपलब्ध नाही योजना बंद करता येणार नाही पण या ठिकाणी रणजित दादाला तुम्ही खासदार केलं आणि मी मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी प्रयत्न सुरू केला माझ्या लक्षात आलं की आपल्याला जे वाहून जाणारं पाणी आहे जे फ्लडचं पाणी आहे ते पाणी डायव्हर्शन केनालने उजनीपर्यंत आणता येतं आणि या सगळ्या दुष्काळी भागामध्ये हे पाणी पोचवता येतं आपण वर्ल्ड बँकेची परवानगी मागितली माननीय मोदी साहेबांकडे गेलो आमच्या रणजित दादानी त्याचा पाठपुरावा केला मला सांगताना आनंद वाटतो या फ्लड इरिगेशन प्रोजेक्टला त्या ठिकाणी मोदी साहेबांच्या आशीर्वादाने वर्ल्ड बँकेने देखील तत्वता मान्यता दिली आणि पैसे देण्याचं कबूल केलं आता कृष्णेचं पाणी वाहून जाणारं पाणी हे उजनीमध्ये आणून त्या माध्यमातनं या संपूर्ण भागाला सुजलाम सुफलाम करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातनं होणार आहे बंधू भगिनींदो मोदीजींसारखा नेता पाठीशी आहे आपण पाहतो हायवेज पाहतोय पिण्याच्या पाण्याच्या योजना पाहतोय या ठिकाणी आपण सिंचनाच्या योजना पाहतोय हे सगळं या ठिकाणी संभव झालं मोदी साहेबांचं सा नेतृत्व आहे म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो आता रणजित दादांच्या विरुद्ध पुन्हा एकदा जे उभे राहिले आहेत जरा त्यांचा इतिहास बघा जे उभे राहिले आहेत त्यांचं एफिडेव्हिट बघा मी तुम्हाला एक शब्द देतो या तालुक्याला त्यांच्या दहशतीतून मी मुक्त करणार आहे मुक्त करणार आहे सामान्य माणसाला जो त्रास आहे ज्या जमिनी बळकावल्या गेल्या आहेत जे लोकांचे खुना झाले आहेत जे लोकांवर हल्ले झाले आहेत ज्या प्रकारे लोकांना प्रताडित केलंय हे सहन केलं जाणार नाही हे लोकशाही आहे ही ठोकशाही नाही आहे इथे अशा प्रकारे ठोकशाही ही चालू दिली जाणार नाही परंतु भगिनी न मध्यंतरीच्या काळामध्ये सोलापूरला शरद पवार साहेब सुशील कुमार शिंदे साहेब आणि विजयदादा एकत्रित आले आणि एकत्रित येऊन सांगितलं आम्ही तीस वर्षाने एकत्रित आलो आहे पुढच्या पिढीच्या भविष्याकरता एकत्रित आलो आहे तुम्हाला वाटलं पुढची पुळी म्हणजे तुम्ही पुढची पुढी म्हणजे तुम्ही नाही तुमच्या भविष्या करता नाही पवार साहेब सुप्रियाताईच्या करता सुशील कुमार शिंदे त्यांच्या मुलीच्या करता आणि विजय दादा हे धैर्यशील आणि रंजित दादाच्या करता त्या ठिकाणी एकत्रित आले तुमच्या भविष्याकरता एकत्रित आले नाही आज आमचा रामोशी समाज या ठिकाणी आहे एक प्रामाणिक समाज आहे या समाजाला ज्या प्रकारे वापर करून या समाजाचं या ठिकाणी अधपतन करण्याचा जो प्रयत्न झाला आता त्याचाही मुकाबला केला जाईल आणि रामोशी समाजाच्या पाठीशी धनगर समाजाच्या पाठीशी आणि सर्व समाजाच्या पाठीशी पूर्ण आमची महायुती उभी राहील एवढंच सांगतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं माननीय मोदी साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि रणजित दादांना पुन्हा दिल्लीला पाठवा कमळाचं बटन दाबलं वोट केवळ दादांना मिळत नाही तुमचं वोट थेट मोदी साहेबांना त्यांना मतदान करण्याकरता रणजित दादांना निवडून द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र बिरो रिपोर्ट एसबीएल मराठी माळे शिरस